साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या भुजबळच्या महागाला तो माणसा विरोध करतो ना,
हां. हां.
त्याच्या त्याचा शब्द कापल्यावर त्याच्या जिब्बी कापणारी काय म्हणणं आलं?
हॅलो.
हॅलो,
हां, आमदार Sanjay Gaikwad यांचा नंबर आहे ना?
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो.
कुठून?
कल्याण.
हा बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या भुजबळच्या महागाला तो माणसा विरोध करतो ना, त्याचा शब्द कापल्यावर त्याच्या जिब्बी कापणारी काय म्हणणं आलं?
हां. हां. साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय.
आणि तू बी ये रे भड्या, तो खा तो त्या माहिती गाडचे त्याच्या सोयाबीन तुला शिवसेनेच्या बी तुला खानदान बी खतम करतो.
ऐका हो साहेब, ऐका. आम्ही पण शिवसेनेचेच कार्यकर्ते, कळलं का? तुम्ही भावना नका दुखू, कळलं का? हां.
हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.